झाला पाहिजे एवढीच मागणी या ठिकाणी करतो. ते जे चित्र आहे त्याचा मुद्दा म्हणून तो फोटो मी त्या दीपक थोपटेच्याकडनं मागवून घेतलेला आहे. हे शिल्प तयार झालेलं आहे बनवून आणि गेले एक वर्ष त्याच्या स्टुडिओमध्ये उभारलेला आहे. मग त्याच्या मागणं राजकोटचा पुतळा कोसळला शिवाजी महाराजांचा, तर तो बनवून बसवला जातो. पेशव्यांचा पुतळा तिकडं पुण्यात बसवला जातो. मग अफजल खान वधाचा पुतळा का बसवला जात नाही? हा बसवला गेला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तोही मोठ्या थाटामाटात हा पुतळा अखंड देशात जगात पहिला पुतळा असेल की फक्त बाकी सगळीकडं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंगल पुतळे आहेत, पण इथं अफजल खान वधाचा केलेला हा पुतळा आहे. हा पुतळा बसवावा आणि यासाठी महाराज छत्रपती आपण स्वतः पुढाकार घ्यावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि तुमच्याकडं हिंदू एकता आणि
नाही, माझं हिंदू अनुमोदन आहे. महाराजांना आमची अगदी कळकळीची प्रार्थना आहे.